या कार्यक्रमाचा जो काही ठेवा आपल्या समोर ठेवलेले आहे, अशा दानशूर, अतिशय वैश्विक दृष्टिकोन ज्यांच्या व्यक्तिमत्वाचा आहे, अशा सन्माननीय ॲडव्होकेट उषाजी तन्ना मॅडम यांना विनंती करते की आम्हाला तुम्ही संबोधित करावं.
काल ताईसाहेबांना मी आज एक महिनाभर हे चालू होतं सगळं, ताईसाहेबांना विनंती केल्यानंतर आपल्या जिल्ह्याला प्रथमतः आपण जे मुंबई बोलतो, मुंबईची ट्रस्टी जिल्ह्याला आले साधारण 550 किलोमीटर. तिथून ताई मुंबई सेंट्रलला येण्यासाठी ट्रेनला तिथून 1-2 तास तिथली ट्रॅव्हलिंग. ताई खूप असं अभिनंदन म्हणता येणार नाही, तरी मी कुठल्या शब्दात बोलू शकत नाही, मी कधी भाषण केलं नाही, मी प्रथमतः माईक हातात घेतलाय. आणि ताई एवढंच सांगतो की आमच्या जिल्ह्यावर तुमचं असंच प्रेम राहावं. मी जिल्ह्यातल्या अजून खूप अशा शाळा आहेत, जिल्ह्यातले जे आमचे जे मुलं आहेत त्या मुलांचे कुणाचे बटन नाही, कुणाच्या चड्डीला हे केलेलं आहे, कुठल्या शर्ट नाही केलेलं आहे. मी दादाभाऊ साहेबांना मध्ये बोललो होतो, जे आपले शूज आहेत, आपले सॉक्स आहेत, त्याच्यासाठी तर जे प्रशासनातले जे लोक आहेत ते लोक 100 रुपये मधले तर येता येता 40 रुपये 42 रुपये का. ताई ही प्रथम असा जिल्ह्यातला पहिला प्रोजेक्ट आहे जो मंत्रालयातनं म्हणजे मुंबईतनं प्रथम वही जी एक तिथून आले ती एक वही इथं त्या मुलांना भेटणार आहे. हे फक्त फक्त आणि तन्ना फाउंडेशनच्या मार्फत मी एक निमित्त असेल. ताई येणाऱ्या काळात मला आमच्या जिल्ह्यासाठी तुम्ही एक 50 शाळा घ्यावा हीच माझी विनंती असेल ताई. ताई साहेब सॉरी.
आता बोलायला माझ्याकडे काही शब्द नाहीये. इथे किती शिकलेले दिग्गज लोक इथे बसलेले आहेत. माझे शब्द खूप कमी पडते, पण मी फक्त एवढं सांगू शकते की I am proud of you. आज माझे चिमुकल्या मुलींचा म्हणजे एकमात्र शाळामध्ये एवढं सगळं विकास होतो आणि ते सतत होऊ दे आणि त्याच्यासाठी माझ्या जेवढा हातभार लागू शकते, मला जेवढं जमेल तेवढी मी मदत करायला तयार आहे.
या कार्यक्रमाच्या सर्वेसर्वा ज्यांच्या दातृत्वानं हा कर्मयोग घडून आला अशा आदरणीय ॲडव्होकेट उषाताई आणि आपल्या प्रशालेच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. ताई, या ठिकाणी जी शिकतायत मुलं, ती अशीच मुलं आहेत त्यांना शिक्षणाची कुठलीच दुसरी व्यवस्था नाही. समाजामध्ये अत्यंत गोरगरिबांची ही मुलं आहेत. या ठिकाणी दोन शाळा आहेत मॅडम, की मुलांची शाळा आणि मुलींची शाळा. आपण मुलींच्या शाळेसाठी एवढं मोठं दान दिलेलं आहे, एकाच कुटुंबामध्ये मुलींना मिळालेलं आहे. निश्चित मुलंही आपल्याकडून ती अपेक्षा करते. मी सांगू इच्छितो की या ग्रामस्थांनी ही कन्या शाळा खरं तर औषध या ठिकाणी बंद पडलेली शाळा होती, जिल्हा परिषदेची बंद पडलेली शाळा होती. ग्रामस्थांच्या पुढाकारातून ही शाळा 2003 मध्ये इथं आली. गेली 20 वर्ष एकाच बिल्डिंग मध्ये, मुलांच्याच बिल्डिंग मध्ये कन्या शाळा आम्ही भरवतोय. हे ग्रामस्थांनी ओळखलं आणि ग्रामस्थांनी गावाच्या मधली जवळपास 2.5 एकर जागा कंपनीच ग्रामस्थांनी शाळेसाठी दान दिलेले. फार मोठा ऋण या ग्रामस्थांचं या शाळेसाठी आहे. आणि गेले 10 वर्ष ही कन्या शाळा व्हावी, मुलीची शाळा सेपरेट व्हावी, आम्ही याच्यासाठी प्रयत्न करतोय, शासन स्तरावर पाठपुरावा करतोय. कन्या शाळेची एक सेपरेट इमारत व्हावी की जेणेकरून आजूबाजूच्या परिसरातल्या मुली या शाळेमध्ये शिकतील. आपणालाही मी विनंती करतो की भविष्यामध्ये त्या कन्या शाळेच्या इमारतीसाठी आणि त्या कन्या शाळेच्या उन्नतीसाठी आपण पुढाकार घ्यावा. निश्चित आपलं दातृत्व एवढं मोठं आहे की आम्हाला आशावाद आहे, निश्चित या कन्या शाळेच्या आणि या मुलांच्या शाळेसाठी आपण योगदान देणार. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं, खास करून मी प्रतापजी पाटील सर, धीरज भैया, आपलं सर्वांचं, ऋत्विक सर, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो की आपण आलात, हा कार्यक्रम अतिशय सुंदर केला, त्याबद्दल प्रशालेच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, शाळा समितीच्या वतीने मी आपले ऋण व्यक्त करतो. काही जर आमच्याकडून उणीव झाली असेल तर ती मोठ्या अंतःकरणातून आपण स्वीकाराल, आपणाला आम्हाला माफ कराल, एवढी मी माफापेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
शिक्षण मंत्री.
मी
इथून घे आता.
या सगळ्याच्या लातूर शिवाजी महाराज किल्ला सायन्स पार्क संस्कृतमध्ये त्याच्यामध्ये जे काही सायन्सच्या ज्या काही कन्सेप्ट आहेत ते मुलं खेळत खेळत शिकतात. त्याच्यात गणिताच्या काही कन्सेप्ट आहेत, हे आहेत, या सहज खेळत खेळत विद्यार्थी शिकू शकतात. अशा पद्धतीने काही बेंगलोरमध्ये आहे, पुण्यामध्ये असं सायन्स पार्क आहे, परंतु हे अशा पद्धतीचे सायन्स पार्क सुद्धा म्हणजे मुलं तर ते सायन्स पण शिकतील आणि तिथे पण ते खेळतील. हे पण आम्हाला तिथं ठेवण्याची सुविधा आहे.
इथं हे म्हणजे आपण हे केलं ना, म्हणजे त्रिकोण म्हणजे ते हे झालं.
सगळंच की तुम्ही त्रिकोणाचे सगळेच हे होतील त्याच्यामध्ये. हा, तेव्हा इथं तसं आपल्याकडे ते गणिताचे जे काही प्रमेय वगैरे आहेत, तो तिथं समजा तो आलेख आहे, आलेखाचा जो आपल्याकडे आहे तो आलेख तिथं आपण विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये शिकवू शकतो. त्या लहान मुलांना समजा त्याच्यामध्ये सगळेच की राईट अँगलचे टाईप शिकवू शकतो, सर्कल शिकवू शकतो, त्या सगळ्याच गोष्टी म्हणजे लहान मुलं असतील किंवा मोठ्या मोठ्या मुलांना सुद्धा की सायन्स आणि मॅथ्सच्या जेवढ्या काही कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट आपण की ह्याच्यामधून हे करू शकतो.
काय?
आता इथं की आपल्याकडे त्रिकोणाच्या बाबतीमध्ये की एक हे आहे की जर समजा एखाद्या त्रिकोणाला आपण एक समांतर रेषा जर काढली तर हे अंतर आणि हे अंतर याचं जर गुणोत्तर जर आपण जर घेतलं, हे डिवायडेड बाय हे इकडली समजा AB divided by BC, तर हे इतकं इक्वल येतं. हा जो तो प्रमेय आहे तिथं तो प्रमेय, मग तुम्ही इथून इथपर्यंत अंतर डिवायडेड बाय हे एवढं अंतर, हे अंतर डिवायडेड बाय एवढं अंतर किंवा हे अंतर डिवायडेड बाय हे अंतर विद्यार्थी सतत करून पाहू शकतो. म्हणजे जे काही प्रमेय आहे ते प्रमेय तिथे व्हेरीफाय करू शकतात. विज्ञानामधल्या सगळ्या कन्सेप्ट ती इथं लहान लहान मुलं खेळू शिकतात. समजा तिथं तुम्हाला आलेख आहे, हा तो आपण आलेख हे करू शकतो, तिथं तो आलेख तिथं दाखवलेला आहे. सगळ्याच गोष्टी इथं तुमच्याकडे हे केलेल्या आहेत. दोन्ही.